श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या गुरुमाऊली चॅनलवरती स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. तुम्हाला स्वामींकडून खूप आशीर्वाद प्राप्त होईल. बाळ, मी तुला सांगतोय, तुला वाटतं हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षाही नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला तुमचे मार्ग अधिक चांगले समजतील. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. देव तुम्हाला ओळखतो. देव तुमचे ऐकतो. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासाठी आहे. तू खूप धन्य आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास माऊली असे टाईप करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, तुम्हाला हवी असलेली नोकरी येत आहे. तुम्हाला हवा असलेला आशीर्वाद येत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. धार्मिकतेमुळे ज्यांचा छल झाला ते धन्य आहे, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर जा, तुमच्यातलं थोडं त्या बिचाऱ्या गरिबांना द्या. असं केल्यास तुमच्यासाठी मी संपत्तीचा जास्त खजिना पाठवीन. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मागत राहा आणि तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. शोधत राहा, तुम्हाला सापडेल. ठोठावत राहा, तुमच्यासाठी दार उघडले जाईल. जो दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतो त्याला मी खूप काही देतो. तुला योग्य आहे ते नक्की मी देईन. सहमत असाल तर आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतो, तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही. आशीर्वाद येत आहे, त्यावर विश्वास ठेव. मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने त्याचे सर्व त्यांच्या भक्तांना दिले आहे. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा कधीच नाश होत नाही, उलट त्याला अनंतकालचे जीवन मिळते. बाळांनो, सहमत असाल तर आत्ताच आपलं हे गुरुमाऊली चॅनल सबस्क्राईब करा. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी जगावर मात केली आहे. तुमची अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा.
तुम्ही जिथे आहात तिथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊन जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माऊली असे टाईप करा. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतं. जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. हार मानू नका. बाळा, तू तुझ्या देवावर, त्या परमेश्वरावर पूर्ण मनाने प्रीती केली पाहिजे. ही पहिली आणि सर्वात मोठी आज्ञा आहे. मी सर्व ठीक करणार आहे. तुमचा परमेश्वराच्या या संदेशावर विश्वास असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जे भक्त संकटात आहे त्यांना देखील तुम्ही हे शेअर करा. नक्कीच परमेश्वर तुमच्या जीवनाचं सार्थक करेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.